जानकर साहेबांनी दोन हजार चोवीसमध्ये स्वतःचं जे अ, शपथपत्र दाखल केलं निवडणूक आयोगाकडं, त्यामध्ये त्यांची पाच कोटीच्या आसपास संपत्ती असल्याचं दाखवलं गेलं. एवढी कोट्यावधी रुपयांची संपत्ती एका फकीर माणसाकडे कुठून आली सर?
मागताना धनगर म्हणून दाखवतात, उभा राहताना दलितांच्या एस सीच्या रा राखीव जागा असणाऱ्या ठिकाणी ते उभा राहतात.
जानकर साहेबांना अशी कोणती म- अडचण आली की त्यांना अगदी उत्तमराव जानकरांची जात सांगावी लागली? जातीचं राजकारण पुन्हा तुम्ही चालू केलं आहे का असं म्हणावं लागेल का याला?
साहेबांनी फक्त मीडियामध्ये सांगितलं की आम्ही ते येत असेल तर जो सोडायला तयार आहे. त्याच्यानंतरचे तीन चार बैठका जानकर साहेबांच्या सोबत झाल्या, त्यामध्ये जानकर साहेबांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी तुमच्या बरोबर यायला तयार आहे, जागा तुम्ही डिक्लेअर करा, परंतु ठोस असं कुठलंही आश्वासन पवार साहेबांनी दिलं नाही.
नमस्कार, मी तानाजी करचे. gosht vidhansabhechi या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण आज एका नवीन माणसासोबत गप्पा मारणार आहे. त्यांचं नाव आहे ज्ञानेश्वर सलगर, जे की रासप पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य महासचिव आहेत. त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. पहिल्यांदा त्यांचं आपण आपल्या चॅनलमध्ये, न्यूज चॅनलमध्ये स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
आता सर, आपण जे पाहत आहे की महाराष्ट्रासह देशभरामध्ये विधानसभेचं जे वातावरण आहे ते एकंदरीत पाहायला गेलं तर अ, वेगळ्या पातळीवरती जाताना दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडी, महायुती जोरदार दोन्ही संघटना जोरदार महाराष्ट्रामध्ये प्रचाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि एकंदरीत महा <clears throat> विधानसभेचं कामकाज देखील चालू केलेलं आहे. आपल्या पक्षाची नक्की भूमिका काय आहे विधानसभेच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये संपूर्ण?
मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या भूमिकेच्या संदर्भात मी पहिल्यांदा आपल्याला सांगतो की महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचं वारं जसं जोरदार चालू आहे, तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या दृष्टिकोनातून सुद्धा जोरदार तयारी सुरू आहे. कारण आम्ही मागटल्या महिन्याभरामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते आणि आम्ही महाराष्ट्र राज्यातील एकशे नऊ विधानसभा मतदारसंघाची पहिली यादी आम्ही जाहीर केली आणि त्या प्रत्येक मतदारसंघाला एक एक निरीक्षकांची नियुक्ती केली.
सर, आता तुम्ही सांगताय की तुम्ही तर अ, स्वतंत्रपणे तयारी चालू केलेली आहे विधानसभेची, असं तुमच्या बोलण्यातून येत आहे. परंतु तुम्ही तर महायुतीसोबत आहात. नक्की महायुतीसोबत काय खटकलंय का तुमचं की तुम्ही स्वतःची स्वतंत्र तयारी किंवा स्वतःची स्वतंत्र घोषणा केलेली आहे?
नाही, आजही आम्ही महायुतीचा घटक पक्ष आहे, परंतु आज जर तुम्ही बघितलं की महाराष्ट्र राज्यातली ह्या पाच वर्षामधली जी राजकीय परिस्थिती आहे ती जर आपण बघितलं तर सगळीकडे अनिश्चिततेचं वातावरण आहे. त्याच्यामुळे राजकारणात काहीही घडू शकतं. आज आम्ही त्यांच्याबरोबर आहे, परंतु जर आम्हाला सन्मानजनक उद्याच्याला भविष्यात जागा त्यांनी दिल्या तर निश्चितपणे आम्ही त्यांच्याबरोबर आहे. परंतु जर आम्हाला सन्मानजनक जागा नाहीत मिळाल्या तर आम्हाला सुद्धा आमच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून विचार करावा लागेल ना.
बरोबर आहे सर, परंतु एकंदरीत जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये महायुती या घटकाचा जन्म कसा झाला तर तोडफोडीचं राजकारण, एकंदरीत चर्चा आहे महाराष्ट्रभर, ईडी सीबीआय या सगळ्या गोष्टीतून या महायुतीचा जन्म झाला. जानकर साहेबांनी असा काय विचार केला की त्यांना एवढ्या सगळ्या घटकातून त्यांना महायुतीसोबतच जावं असं का वाटलं तुमच्या पक्षाला?
नाही, ज्यावेळी महायुतीचा जन्म झाला सुरुवातीला दोन हजार चौदाच्या अगोदरचं जर तुम्ही बघितलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष होतं. देशामध्ये
नाही नाही मी मी आत्ताच बोलतोय, आत्ताच्या आत्ता जे दोन हजार चोवीस मध्ये किंवा त्याच्या अगोदर झालेलं होतं.
नाही, बरोबर आहे. परंतु काय झालं की म्हणजे मी थोडीशी पार्श्वभूमी याच्यासाठी सांगतोय की आम्ही दोन हजार चौदा पूर्वी महायुतीवर आलोय. की आमचं उद्दिष्ट असं आहे जानकर साहेबांचं की उपेक्षित समाजाला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी जानकर साहेबांनी हा पक्ष काढला आहे. आणि या काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ह्यांचे घराणेशाहीचं किंवा तीच प्रस्थापित लोक वारंवार सत्तेमध्ये होती आणि मग कुठंतरी भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, त्यांची युती होती आणि मग त्यांना सत्तेवरनं हटवण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं महायुतीबरोबर आलो. आणि त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये जानकर साहेब आमदार झाले, मंत्री झाले, परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकापासून थोडंसं भारतीय जनता पक्षाचं जे राजकारण करण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये थोडा बदल झाला आणि मग निश्चितपणे आम्हाला त्यांनी गेल्या एकोणीसला लोकसभेला जागा दिली नाही, विधानसभेला बी आम्हाला जागा दिली नाही, तरीसुद्धा आम्ही स्वबळावर आमचा एक आमदार निवडून आणला. आणि त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये ज्या काय घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या की प्रकर्षाने ज्यांच्या विरोधात महायुती लढली तीच माणसं पुन्हा सत्तेमध्ये यांनी सामील करून घेतली. त्यामुळं आज आम्हाला लोकसभेला त्यांनी निश्चितपणे जागा दिलेली आहे, परंतु मोठे तीन पक्ष आज एकत्र आलेले असल्यामुळं आम्हाला आम्ही आमची तयारी करतोय. आणि
नाही पण सर, मोठे पक्ष एकत्र आलेले तुम्ही बरोबर बोलताय, मोठे पक्ष एकत्र आले म्हणजे सगळं तोडफोडीचं राजकारण संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे एकंदरीत पाहायला गेलं तर. म्हणजे जर तुम्ही म्हणताय शरद अजित पवार गट, हा देखील शरद पवार गट आणि अजित पवार गट हे मूळ राष्ट्रवादीतून फुटून वेगळे झालेले घटक आहेत, किंवा शिंदे वेगळे झाले शिवसेनेपासून मुख्यमंत्री झाले ते देखील वेगळे झाले. परंतु दोन हजार चोवीसला ही सगळी पार्श्वभूमी माहीत असताना देखील जानकर साहेबांनी तरी देखील परभणीतून महायुतीकडून लढण्याचा निर्णय का घेतला?
नाही साहेब, कसं आहे राजकारणाचं जर तुम्ही बघितलं तर ठीक आहे ना, महायुतीनं तोडफोडीचं राजकारण केलं म्हणजे महाविकास आघाडीनं काय केलं? महाविकास आघाडीनं सुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्यानंतर शिवसेना भाजप हे महायुतीतून लढले आणि महायुतीतला एक मोठा घटक पक्ष शिवसेनेला बाजूला काढून महाविकास आघाडी झाली.
त्याच्यामुळं म्हणजे त्यांना नाव उठवण्यासारखं काय नाही ना. महाविकास आघाडीचं जर तुम्ही बघितलं काँग्रेसचं वगैरे जर इतिहास, त्यांचा इतिहास अशाच प्रकारचा आहे.
पण जर बघायला गेलं तर <clears throat> Jankar साहेबांना सर्वात अगोदर जी ऑफर देण्यात आलेली होती ती माढा लोकसभेची देण्यात आली होती. शरद पवारांकडून सांगण्यात देखील आलं होतं की जर जानकर साहेब स्वतः उभा राहायला तयार असतील तर आम्ही तो मतदारसंघ त्यांना सोडण्यास तयार आहे. तरी देखील माढ्यातून अशी चिन्ह होती की जानकर साहेब निवडून येतील असं वातावरण असताना देखील तुम्ही महायुतीतून लढून परभणी मतदारसंघ घेतला, पण तुम्ही असा वेगळा विचार का केला?
कसं आहे साहेब, जागा <clears throat> सोडतो असं म्हणणं वेगळं आणि प्रत्यक्षात ती जागा सोडणं यामध्ये फार अंतर आहे.
म्हणजे काय पवार साहेब जागा सोडायला तयार नव्हते का? फक्त त्यांनी बोलून दाखवलं होतं का?
पवार साहेबांनी फक्त मीडियामध्ये सांगितलं की आम्ही ते येत असेल तर जो सोडायला तयार आहे. त्याच्यानंतरचे तीन चार बैठका जानकर साहेबांच्या सोबत झाल्या. त्यामध्ये जानकर साहेबांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी तुमच्या बरोबर यायला तयार आहे, जागा तुम्ही डिक्लेअर करा. परंतु ठोस असं कुठलंही आश्वासन पवार साहेबांनी दिलं नाही आणि त्यांनी ती जी जागा जी प्रोसेस असती तशा प्रोसेसनं ती जागा आम्हाला त्यांनी सोडलेली नव्हती.
म्हणून तुम्ही त्या मतदारसंघातून मग तुम्ही इकडं माढ्याची मागणी केलेली होती का त्यावेळेस की लोकसभेला मला महायुतीने माढा सोडावा म्हणून?
नाही, आम्ही काय केलं होतं की महायुतीला सुद्धा आम्ही माढा आणि परभणी दोन जागा मागितल्या होत्या. परंतु आम्हाला अपेक्षा होती की महायुतीनं सुद्धा एक कुठले तरी एक म्हणजे आम्हाला माहित होतं की एकच सुटल जागा, पण आम्ही तयारी करताना माढ्याची तयारी केली होती, परभणीची केली होती, बारामतीची तयारी केली होती, सांगलीची केली होती, दक्षिण आपल्या नगरची तयारी केली होती. म्हणजे आम्ही एक आठ दहा मतदारसंघ आम्ही तयार करून ठेवलेले होते.
आता बघायला गेलं तर नुकत्याच काही दिवसापूर्वी महादेवजी जानकर साहेब म्हणले की मी स्वतः पुढच्या दोन हजार एकोणतीसला बारामती लोकसभेमधून लढणार आहे, अशी त्यांनी घोषणा एका भाषणामध्ये केलेली होती. मला असं विचारायचं आहे की जर पक्षप्रमुख जे आहेत महादेवजी जानकर साहेब ते प्रत्येक वेळेस नवीन मतदारसंघातून लढत असतील किंवा नवीन मतदार आणि त्याचा पक्षाला काही तोटा होतोय का?
नाही, काय झालं की ज्यावेळी जानकर साहेबांनी बारामतीच्या संदर्भात काही चर्चा केली त्यावेळी पत्रकारांनी प्रश्न विचारला की पुढील लोकसभेच्या संदर्भात तुमची काय रणनीती असेल. त्यावेळी जानकर साहेबाला विचारलं की तुम्ही परभणी लढणार का, माढा लढणार का, बारामती लढणार का. त्यावेळी त्यांनी सांगितलं की निश्चितपणे कमीत कमी एक दहा मतदारसंघात पुढल्या वेळी आम्ही तयारी करणार आहे आणि त्यावेळी आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं बारामती सुद्धा लढवणार आहे. पण ती पत्रकारांनी बातमी लावताना फक्त बारामतीचाच उल्लेख केला गेला त्याच्यामध्ये, परंतु पक्षाच्या वतीनं आम्ही कमीत कमी दहा लोकसभा मतदारसंघाची तयारी करणार आहे असं त्यांनी ते आणि त्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी सांगितलं की बारामती लढणार आहे मी. परंतु
आता आता विधानसभेला तुमचा काही प्रस्ताव आहे का जागांचा, मला एवढ्या जागा पाहिजेत काय, असा प्रस्ताव महायुतीकडे ठेवलेला आहे का तुम्ही?
महायुतीकडे आम्ही पन्नास जागा आम्हाला महायुतीनं सोडल्या पाहिजे त्या, असा आमचा प्रस्ताव आहे त्यांच्याकडं. आणि तशा पद्धतीची यादी आम्ही त्यांच्याकडे लवकरच त्यांच्याकडे देतोय.
जानकर साहेबांनी तळागाळातला कार्यकर्ता सत्तेमध्ये जावा, सत्तेमध्ये बसावा यासाठी खरं तर पक्षाची स्थापना केली. असं म्हटलं जातं की सांगित सांग जानकर साहेब स्वतःच्या भाषणामधून सांगतात की मी स्वतः तर फकीर आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मी स्वतः, मला स्वतःचं घर नाही, फॅमिली नाही, काही नाही. याच जानकर साहेबांनी दोन हजार चोवीस मध्ये स्वतःचं जे शपथपत्र दाखल केलं निवडणूक आयोगाकडं, त्यामध्ये त्यांची पाच कोटीच्या आसपास संपत्ती असल्याचं दाखवलं गेलं. एवढी कोट्यावधी रुपयांची संपत्ती एका फकीर माणसाकडे कुठून आली सर?
काय आहे की जे तुम्ही बघितलं की पाच कोटीची जानकर साहेबाला ज्या त्यांचा वाढदिवस होतो त्याच्या माध्यमातून कार्यकर्ते वर्गणी देतात आणि जानकर साहेबांनी जे त्यांचं स्वतःचं ऑफिस असेल पक्षाचं आणि पक्षाच्यासाठी महाराष्ट्रामध्ये लोकवर्गणीतून ज्या ज्या जागा घेतल्या गेल्या ह्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून जानकर साहेबाच्या नावावर आहेत आणि त्या घेत असताना त्या जमिनीची किंमत वाढल्यामुळे ती आज आपल्याला पाच कोटीची दिसत असेल. परंतु जानकर साहेबांनी ह्याच्यामध्ये कुठलीही लपवाछपवी न करता त्यांनी ते सर्व लोकांच्या समोर मांडलं आणि ही सगळी जी प्रॉपर्टी आहे ही पक्षाची प्रॉपर्टी आहे आणि ही लोकवर्गणीतनं दिलेल्या लोकांच्या पैशातनं निर्माण केलेली आहे. म्हणजे कुठंतरी भ्रष्टाचाराच्या तुम्ही बाकीच्या नेत्यासारखं ब- भ्रष्टाचारामधून करोडो रुपयाची संपत्ती गोळा केली आणि मग ती बायकाच्या असेल, सोनाच्या असेल, मेहुण्याच्या असेल, पाहुण्यारावळ्यांच्या कार्यकर्त्याच्या नावावर करायची आणि शपथपत्रात कुठंतरी थोडंफार दाखवायचं, फिरताना फॉर्च्युनरमध्ये फिरायचं दहा दहा गाड्याचा ताफा घेऊन आणि ह्यांच्या स्वतःच्या नावावर एकही गाडी नसती. पण वस्तुस्थिती तशी असती का? पण वस्तुस्थिती तशा पद्धतीची नसती. जानकर साहेबांनी जे त्यांच्याकडे आहे ती पक्षाची प्रॉपर्टी त्यांच्या नावावरती आहे, त्याच्यामुळे ती पाच कोटीची प्रॉपर्टी तुम्हाला दिसते. ती
आता एकंदरीत पाहायला गेलं तर विधानसभेसाठी सोलापूर जिल्ह्यातून उत्तमराव जानकर जे आहेत ते महाविकास आघाडीकडून तयारी करत आहेत अशी चर्चा आहे. नुकत्याच काही दिवसापूर्वी रासपाचे पक्षप्रमुख जे आहेत जानकर साहेब त्यांनी स्टेटमेंट केलं की उत्तमराव जानकर हे धनगर आहेत का नाही ते पहिल्यांदा पाहावं. आतापर्यंत जातीचं राजकारण करताना सहसा आपल्याला जानकर साहेब दिसलेले नाहीत, परंतु या काळामध्ये, अलीकडच्या काळामध्ये सध्या जानकर साहेबांना अशी कोणती अडचण आली की त्यांना अगदी उत्तमराव जानकरांची जात सांगावी लागली? जातीचं राजकारण पुन्हा तुम्ही चालू केलं आहे का असं म्हणावं लागेल का याला?
जानकर साहेब मुळात <clears throat> जात न मानणारं मानणारं नेतृत्व आहे. कारण राष्ट्रीय समाज पक्षाचं जर तुम्ही ब्रीदवाक्य बघितलं तर राष्ट्र ही जाती, राष्ट्र ही धर्म, राष्ट्र ही देव हमारा, राष्ट्र बने बलशाली ही भाषा सूत्र हमारा, हे राष्ट्र बलशाली बनलं पाहिजे मुळात. ही भूमिका जानकर साहेबांची आहे. आणि राहिला विषय की काही लोक असे असतात की ज्यांना जनाधार नसतो, मग ते कुठंतरी टीका व टिप्पणी करून, तुम्ही बघितलं असेल की त्यांनी पाठीमागे एक स्टेटमेंट केलं होतं बारामती जाऊन, म्हणजे बारामतीमध्ये उत्तम जानकरांनी, ज्यांचं नाव तुम्ही घेतलं, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की यांना इथं माढ्यात म्हणले काही लाख दीड लाख मतं पडणार होती, ते लाखाचे दोन लाख करण्यासाठी ते तिकडं परभणीला गेलेत, असं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं. वास्तविक आता त्यांची उंची फार नाव घेण्या इतकी नाही, मोठी नाही, कारण त्यांचा जर तुम्ही इतिहास बघितला तर ते कधी सत्ता ज्यांच्याकडे आहे तिकडं असतात ते. पण आता सुद्धा जर त्यांना महायुतीनं तिकडली जागा दिली असती सोलापूरची तर ते तिकडं आले असते, म्हणजे ते माहितीवरच राहिले असते. परंतु त्यांना जागा दिली नाही म्हणून ते त्यांचा जळफळाट आहे. आणि तिकडं पवार साहेबाकडं तिथं एक <clears throat> म्हणजे त्यांना मी धनगरांचा एक नेता असं दाखवण्यासाठी ते जानकर साहेबावर वारंवार टीका करतात. पत्रकारांनी त्याच्या संदर्भात जानकर साहेबाला प्रश्न विचारला होता आणि जानकर साहेबांनी जी टीका केली ती खरं आहे. कारण काय झालंय की जान धनगर समाज ज्यावेळी एस टीची मागणी करतोय त्यावेळी त्यांच्याकडे एस सीचं प्रमाणपत्र आहे आणि मतं मागताना ती म्हणजे मतं मागताना धनगर म्हणून दाखवतात, उभा राहताना दलितांच्या एस सीच्या रा राखीव जागा असणाऱ्या ठिकाणी ते उभा राहतात. त्याच्यामुळे जानकर साहेबांनी काही वावगं बोलले नाहीत ते.
तर एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही स्वतःची तयारी जोरदार करत आहात. जर तुम्हाला महायुतीकडून किंवा महाविकास आघाडीकडून तुम्ही जे ज्यांना प्रस्ताव मांडाल त्यांनी जर पन्नास जागा सोडल्या नाहीत तर तुमची भूमिका काय असेल नक्की?
आम्ही <clears throat> पन्नास जागा त्यांना मागितलेल्या आहेत, पण निश्चितपणे जागा वाटपामध्ये आता दुसरेही दोन दोन तीन पक्ष आहेत मोठे, तर थोडंसं पुढं मागं होऊ शकतं, पण आम्हाला एक सन्मानजनक जागा त्यांनी मिळा दिल्या पाहिजेत अशी आमची भूमिका आहे. आणि जर त्या दिल्या तर निश्चितपणे आम्ही माहितीबरोबर राहू. परंतु जर त्यांनी गेल्या वेळसारखं काय करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे राष्ट्रीय समाज पक्ष एकशे नऊच नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी सुद्धा उमेदवार उभा करण्याची आमची तयारी आहे.
बरोबर आहे सर. हे आपल्यासोबत एकंदरीत पाहायला गेलं तर रासपा जे पक्ष आहे ते रासपा पक्षाची भूमिका त्यांचे महाराष्ट्र राज्याचे महासचिव जे आहेत, प्रमुख महासचिव, ते आपल्यासोबत होते ज्ञानेश्वर सलगर. आपल्याशी ते महाराष्ट्र विधानसभेविषयी गप्पा मारत होते. एकंदरीतच रासपवरती किंवा पक्षप्रमुखांवरती जे आरोप होते त्यांचं पूर्णतः खंडन त्यांनी आपल्या मुलाखतीमधून केलेलं आहे. आणि बघूया आपण भविष्यामध्ये रासप पक्षाची भूमिका नक्की विधानसभा जवळ आल्यानंतर काय होते ते, आणि येणाऱ्या काळामध्ये रासपा पक्ष कोणाच्या युतीमध्ये राहतो किंवा स्वतंत्र लढून किती जागा येतात हे देखील आपण पाहूया. कॅमेरामॅन कुमार शिंदेसह Tanaji Karche, E R news, Indapur.